Kolhapur मध्ये विकास कामं करत असताना कुणी घोडा घातला हा या kolhapurकरांना या ठिकाणी माहित आहे. साडेचार हजार कोटी रुपयाची जाहीर झाली, कुठं आहेत साडेचार हजार कोटी? संजयराव, तुम्ही कलेक्टरला भेटला, विचारलं, त्याची काय उत्तर आले नाही. आई अंबाबाईला, महालक्ष्मीला आमच्या काळामध्ये चाळीस कोटी रुपये आले, त्यानंतर एकही रुपया आलेला मला तरी या ठिकाणी ऐकवण्यात आलेला नाही. मग साडेचार हजार कोटी रुपये कुठे गेले? साडेचार हजार कोटी रुपयाचा नेमका आराखडा काय झाला, पैसे कुठे आले, हा प्रश्न हे kolhapurची जनता या ठिकाणी विचारते. ज्यावेळी या kolhapurमध्ये शंभर कोटीचे रस्ते आले त्यावेळी देखील काय झालं आपल्याला सगळ्यांना माहित आहे. माझ्याकडे पेपर कटिंग आहे. तत्कालीन आत्ताचे पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं, वर्क ऑर्डर का दिली जात नाही, हे वाक्य मुश्रीफ साहेबांचं आहे. कमिशनसाठी वर्क ऑर्डर थांबवली अशी चर्चा आहे, हे खरं आहे का? त्यांनी भाषणामध्ये या ठिकाणी विचारलं. हे त्यांनी भाषणामध्ये विचारलं, ज्याचा उल्लेख संजय पवारांनी त्या ठिकाणी केला की आज या kolhapurमध्ये शंभर कोटी रुपये आले, नेमकं ते कुठं आले हे भिंग लावून तपासण्याची वेळ त्या ठिकाणी आलेली आहे. हे भिंग लावून तपासण्याची वेळ त्या ठिकाणी आलेली आहे की या शंभर कोटीचं नेमकं काय झालं. एक भ्रष्टाचारानं बरबटलेलं महायुतीचं सरकार गेल्या दोन अडीच वर्षामध्ये आहे. लुटा आणि स्वतःचं घर भरा याच्या पलीकडे या लोकांनी या ठिकाणी काही केलेलं नाही.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.